मराठा आरक्षणाचा प्रश्न तापला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आज पाचव्या दिवशीही दाखल झालेलं आहे. आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. मुंबई उच्च न्यायालयात मोठी सुनावणी पार पडली. न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की राज्य सरकारने दुपारी आज तीन वाजेपर्यंत आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडावं.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. न्यायालयाचा हा अल्टिमेट सरकारसाठी मोठा आव्हान ठरलेला आहे, कारण जरांगे पाटील यांनी पोलिसांची नोटीस स्पष्ट शब्दात नाकारली आहे. आझाद मैदान तत्काळ रिकामं करण्याचे आदेश जे आहे पोलिसांनी बजावले, पण मात्र जरांगे पाटील म्हणाले की मी कुठेही जाणार नाही, न्याय मिळेपर्यंत या मैदानावरच राहणार आहे. दुसरीकडे जर बघितलं तर आंदोलनाचा थेट परिणाम मुंबईत दिसतो आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर मराठा बांधवांनी सी एस टी रेल्वे स्थानक पूर्णपणे रिकामं केलेले आहे. ही एक चांगली बाब आहे. स्थानकावर कडक पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. लोकल सेवा मात्र सुरळीत सुरू आहे. काही मुंबईकरांनी दिलासा सुद्धा घेतलेला आहे. पण आंदोलनाच्या वाढत्या गर्दीमुळे शहरातील व्यवहार हा ठप्प होत असल्याची तक्रारही नागरिकांकडून होत आहे. याच पार्श्वभूमीवर काही याचिका थेट उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या आहेत. आता राजकारणाकडे वळूया, म्हणजे राजकारण काय होत आहे तर मराठा आरक्षणाबाबत ओबीसी गटातील विरोधकांवर आंदोलनकर्त्यांनी तोफ डागलेली आहे. आबासाहेब पाटील यांनी थेट छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. त्यांचा आरोप आहे की छगन भुजबळ समाजात जातीयवाद निर्माण करीत आहेत, धार्मिक आणि राजकीय पातळीवर वाद निर्माण होत आहे. अशा भुजबळावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा सरकारने तत्काळ घेतला पाहिजे, अशीही मागणी मराठ्यांच्या गोटातून उठत आहे. फक्त एवढंच नाही तर बीडमधील पंकजा मुंडे गटही मराठा आरक्षणाला विरोध करत असल्याचं आबासाहेब पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आता ओबीसी गट आणि मराठा गट दोन्ही आमनेसामने होत असल्याचंही चिन्ह दिसत आहे. या सगळ्या गोंधळात सरकारची हालचालही करताना दिसत आहे, सरकार हालचाल करताना दिसत आहे. मंत्री जयकुमार गोरे आज मराठा आरक्षण उपसमितीच्या सदस्यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. अध्यक्ष विखे पाटील यांच्या बंगल्यावर महत्त्वाची बैठक सुरू असून गॅझेट लागू करण्याबाबत मोठ्या हालचाली होत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा इशारा आहे. जरांगे म्हणाले, रात्री सांगितलं गाड्या रस्त्यावर ठेवू नका, आम्ही काढल्या, सी एस टी रिकामी करा, केली, मग कोणत्या नियमाचं उल्लंघन केलं?
देवेंद्र फडणवीस आमच्याशी अन्यायकारक वागत आहेत, न्यायालयाला खोटी माहिती देत आहेत, फडणवीस कुटील डाव खेळत आहे आणि याचा दुष्परिणाम फडणवीसांना भोगावा लागेल. म्हणजे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे यांनी इशारा दिलेला आहे की मराठ्यांना जर काही त्रास झाला तर त्याचा त्रास तुम्हाला भोगावा लागेल. जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. कोर्टाने सरकारला दुपारी तीन वाजेपर्यंत मुदत दिली. आंदोलकांनी सी एस टी स्टेशन रिकामं केले, पण पोलिसांचा आजही कडक बंदोबस्त त्या ठिकाणी दिसून येत आहे. छगन भुजबळ आणि गो-, पंकजा मुंडे गटावर आरक्षणाविरोधांचा आरोप लावण्यात आलेला आहे. सरकारच्या बैठका आणि गॅझेट लागू करण्याबाबत चर्चा सुरू आहे आणि फडणवीसांवर जरांगे पाटील यांचा थेट आरोप व इशाराही देण्यात आलेला आहे. अत्यंत निर्णायक ठरणार आहेत, काही गोष्टी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. न्यायालयीन सुनावणी, सरकारचं उत्तर आणि आंदोलकांची भूमिका यावर मात्र आरक्षणाचा लढा कोणत्या वळणावर जाईल हेही ठरणार आहे. पण एकंदरीतच marathaandolan जे आहे, मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे, फक्त पाच दिवसात जे आहे सरकार सुद्धा त्रस्त झालेलं आहे आणि सरकारसोबतच जे आहे मुंबईकर सुद्धा त्रस्त झालेला आहे. सोमवारी दिवस हा, अ, शासकीय, अ, कर्मचाऱ्यांच्या ड्युटीचा दिवस असल्यामुळं, अ, रेल्वे जे आहे, लोकल आहे, कचाकच भरल्या होत्या. जागोजागी मराठे आपल्याला दिसत होते, सी एस टी स्टेशनच्या बाहेर मराठे होते आणि त्याच्यामुळे जे आहे मोठा मुंबईमध्ये त्रास, अ, जो होत आहे. पण मात्र आता मनोज जरांगे पाटील यांनी, अ, सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना, अ, सांगितलं आहे की आता, अ, म्हणजे रस्त्यावर राहू नका, आझाद मैदानावर या. पण मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर जे आंदोलन करण्यासाठी ठाम आहे, आझाद मैदानावरून उठणार नाही हा त्यांनी इशारा दिलेला आहे. पण आता बघूया पुढं काय होते आहे. तर पण मागणी जी आहे मराठ्यांची ते सरकारने सुद्धा लक्षात घेतली पाहिजे आणि त्यावर तोडगा काढला पाहिजे. राज्य शासनाकडून होत नसेल तर तो चेंडू केंद्र सरकारच्या कोर्टामध्ये टाकून केंद्र सरकारवर त्यावर काहीतरी निर्णय घ्यावा असे आदेश जे आहे, अ, इथल्या सरकारने सुद्धा द्यायला त्यांना सांगावे. एकंदरीतच मराठा आरक्षणाचा तोडगा निघत राहील. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि आपल्या प्रतिक्रिया त्यावर नोंदवा. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.